पिंपराळा होडको परिसरातील मुकेश शिरसाठ या तरुणाच्या खुन्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी त्याच्या आप्तांनी केली आहे आज पत्रकारांशी बोलताना त्यांच्या आक्रोशाने परिसर शोकाकुल झाला होता तर या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवरही त्यांनी आक्षेप घेतला आहे खून केल्याप्रकरणी एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल असून यातील सात संशयित आरोपींना अटक करण्यात आले असून फरार झालेल्या तीन जणांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांशी बोलताना दिली i don't senhor तीन वर्ष झाले लग्न चार वर्ष झाले लग्न करेल होतं ते घरी येऊन येऊन मा मुलाले टोचर करत न मार सर की मारी तुला मारीच टाकू आम्ही तुला मारीच टाकू तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा मी तुन बाण्याचे काम करते माया नवरा हा मालिक काम करतो आता माया वारीले तीन लोक तीन दोन लेकर कि जण कशी मी एवढी वारी कस काय वागाव मी एकवीस बावीस वर्षाची जाय मय 哎。<laughs> माझ्या नातरांले कोण सांभाळ करीन दादा अरे मला न्याय द्या नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशन मध्ये हिरा केला निसनशील गाई गिन त्यांची सज सजावया पाहिजे मामुख्याला जवानी जवा तोचर तो पोलीस केदार पोलीस चलते सात आठ जण ये मी आतभुकी करत नदा दादा <laughs> वारीले पोटावर मारलं त्यांना <laughs> गाडीच लेकरूबी मारी टाकू म्हणे ले मी ना थोडं न माया लेक न घी ग अंगावर माया वारीले का माया लेकाले न्याय पाहिजे दादा मी धुन भांडे करी कस काय सांभाळू दोन दोन लेकर माया वारीले मी कस काय सांभाळू मला न्याय पाहिजे कोणाच्या बरोची आवड सोडून पोरा महिलेकर लहान लहान त्यांची जसा महात्मा गेलाय ना तस त्यांचं भीक माग्याला न्याय द्या <laughs> मी कस काय माय कस काय राहीन मी हो माय एवढच्या बाळाला कोण मागेन आता हो माय मागे ना माळा बी पाला निना काय वाद होता नेमका काय वाद होता प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस झगडा करत ते आमच्यावर चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती खाली मारत होते ते सर कस का लग्न करल तू न आमची पोर बरोबर कस का लग्न करल तू न अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर गा बी गेल तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा हो माग्याला न्याय द्या रे त्यांची सजा द्या रे लवग नाही पाहिजे बिगर गुन्ह्यांना त्यांना टाकली महापाऊला न्याय पाहिजे एक बी जण जर सुटल तर आम्ही पुरे जण तरी काही देऊ या पोलीस स्टेशन मध्ये जण जीव दि त्याला <laughs> पाशी व्हायला पाहिजे त्याला पाशी विहार पाहिजे आमचा जीव पोलीस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता आशीर आता का पोलीस पोलीसला काय कामचे पोलीस तुम्ही आशे राता का पोलीसचा तो पोलीस काय म्हणे न

होते सात जणांना निसर्ग कचर कचर काजी टाकलं ते पोर पोर खाय आता नवीन लो मॅरी झाली तीन चार वर्ष झाले दोन लेकराची आई होईन ती आता आता तिसरं लेकर तिच्या पोटाते मा जर उपचार झालं मा बहिणी माहिणीच काय होईल मा भाषांचा मा काय होईल कोणाला जागे नाही पाहिजे आम्हाला जर नाही भेटला नायरेक्ट आत्महत्या करू पोलीस ठिकाणी पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आत्महत्या करू आम्हाला नाही पाहिजे म्हणजे पाहिजे ना नाही पहा तुम्ही त्याच्यामुळे त्यांनी हिम्मत भेटली त्याच्यामुळे त्यांनी हिम्मत भेटली मारायची नाही तर ते काय मारले शिव्या पोलीस असल्यावर खानकांशी या देता शर्मा भी वाटता नाही जीव गेल्यावर येता पोलीस नाही ती मुलगी केली तीन चार वर्ष झाले लग्नाले एक मुलगी त्यांनी पाड आहे सातवा आठवा महिना चालू आहे कधीच माय बापांनी घेणं देणं नाही लोकांना कचकच काढी टाकलं ते केला पण प्रेमी वाहता नाही चालता घोटण्या चार वर्ष झालते लेकराची आई वती लेकराची आई होती समोरच्या लोकांना तो म्हणतो सगळ्याला त्याला काटा त्याला मुख्याला काटा मी आहे मी वाचाई पोलीस जर असं म्हणतो तर आमन कोणाकडे जलगाव टाउन मध्ये चिंचाला कुडको मध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवा मुलगी पाच वर्षापूर्वी लग्न केलं म्हणून त्याच्या लग्न केलं होतं मुलींच्या घरच्या लोक याविषयी आवडत नव्हत्या तेव्हापासून अजूनमजून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या मुलीं ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा त्यांचं नातेवाईक ही सर्व लोकांवरती हे भांडण झालं होतं आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होतं आणि कोयतावरून जे मुकेश आहे मुकेशनं मानेवर त्यांना वा स्टॅबिंग केलं त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेले होते आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करणार करण्यात आलं आहे त्याच्यावर आम्ही एफ आय आर रामानंद नगर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि ते एफ आय आरमध्ये आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे त्या अटकांनी केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार सुरेश बनसोडे विशाल गांगले प्रकाश सोनवाने बबलू बनसुडे अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवाईन मुलगा आहे आणि त्याच्यानंतर तीन आरोपींचा अजूनही शोध आम्ही करत आहेत आणि ते ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचा अटक कर अटक करण्याचा आमचं टीम तयार केलेलं आहे तपास पी ए पी एल किती जणांना एकूण दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे प्रेमविवाह हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या पाठीमागे मुलीने केलेला प्रेमविवाह प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एकाच समाजाचा आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती एकल आहे तरी देखील त्यांचा काहीतरी विषयवर त्यांचा वारंवार त्यांचा वाद होतो लग्नाला विरोध होता एक झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही चालूच होत आहे आणि अजून मधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालू होतात तर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय जातो जे आरोपी त्यांनी एफ आय आर मध्ये त्यांनी दिलेले आहे नावा सर्व लोकांना अटक करण्यात आलेले आहेत दोन आरोपी दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहेत पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही असं पण नातेवाईक सांगतायत की परवा रात्रीच्या वेळेला जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असते असंही म्हटलं याच्यात काही चौकशी करून कारवाई होणार का तसे काही अजूनपर्यंत आढळून आलं नाही म्हणजे त्याच्याविषयीवर आम्ही चौकशी करू जरी कोण जरी खरंच तसे काही नेग्लिजन्स असेल त्या संबंधित सर्व योग्य तो कारवाई कर